पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मालदीवचे राष्ट्राध्यक्ष डॉक्टर मोहम्मद मुइजू यांच्यात नवी दिल्लीत परस्पर हिताच्या विविध मुद्द्यांवर द्विपक्षीय चर्चा. दोन्ही देशांमध्ये 3 करारांवर स्वाक्षऱ्या. भारतानं आर्थिक संकटग्रस्त मालदीवला दिलं 30 अब्ज रुपयांचं आर्थिक सहाय्य. मालदीवमध्ये रुपे कार्डच्या व्यवहारांनाही सुरुवात. गेल्या 10 वर्षात नक्षलवादी कारवायांचा आलेख घसरला असल्याचं सांगत 2026 पर्यंत देशातून नक्षलवाद समूळ नष्ट होईल, गृहमंत्र्यांचं प्रतिपादन. सरकारचं धोरण आणि विकास कामांमुळे उत्तर गडचिरोली नक्षलमुक्त झालं असून नक्षल भरतीही बंद होणं सरकारचं यश, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. रमाई आवास योजना ग्रामीण आणि शबरी आवास योजना ग्रामीण या योजनांअंतर्गत घरकुलाच्या अनुदानात वाढ करण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. पेरनोड रिकार्ड इंडिया या आशियातल्या सर्वात मोठ्या मॉल्ट डिस्टिलरी आणि मॅच्युरेशन या मद्यनिर्मिती प्रकल्पाची नागपुरात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पायाभरणी. माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांचा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात शरद पवार यांच्या उपस्थितीत प्रवेश. आणि यंदाचा वैद्यकीय क्षेत्रातला नोबेल पुरस्कार अमेरिकन संशोधक व्हिक्टर अँब्रोस आणि गॅरी रुवकुन यांना संयुक्तरित्या जाहीर. नमस्कार, 9:30च्या बातमीपत्रात.